सहकारातील सभासद हे अशा पद्धतीने केले जातात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी कुणाला या ठिकाणी मतदानाचा अधिकार द्यायचा हे ते संचालक मंडळ ठरवत असते. त्या ठिकाणी कोणाचा शेअर्स घ्यायचा, कोणाला सभासद करायचं आणि या माध्यमातून सिलेक्टेड मंडळी या ठिकाणी सभासद म्हणून येतात. अगदी सह्याद्रीच्या बाबतीत बोलायचं झालं तर या ठिकाणी जवळपास 9,000 सभासद आजही या ठिकाणी वारस नोंदीपासून वंचित आहेत. हे जे काही बॅलेट पेपर वगैरे म्हणतायत, तर माझं पण त्यांना या ठिकाणी आव्हान आहे की तुम्ही या ठिकाणी हे 9,000 सभासद वारस नोंदी करून घ्या, इलेक्शन लावा आणि त्या ठिकाणी मग तरी तुम्हाला लक्षात येईल की रिझल्ट काय येणार आहे. आणि तसं झाल्यानंतर मी सुद्धा आमदारकीचा राजीनामा देऊ शकतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी निवडणूक करायची माझी 100% तयारी आहे. आणि ही माझं आता फक्त हा विषय इथं राहिला नाही, संपूर्ण महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना माझं सांगणं आहे की फार पारदर्शक पद्धतीनं सहकारामध्ये किती सभासद केले जातात, त्यांना काय न्याय दिला जातो हे जग जाहीर आहे. त्यामुळे ह्या इलेक्शनच्या संदर्भ आणि जनरल इलेक्शनचे संदर्भ कुठेही जुळू शकत नाही. त्यामुळे थोडंसं जे काय या ठिकाणी काही काहूर माजवलंय, खरं त्याच्या मला प्रतिक्रिया पण द्यायची नव्हती, पण फारच अगदी असं झालंय की काय आम्ही महाराष्ट्रच आता सह्याद्री जिंकला म्हणजे महाराष्ट्र जिंकला या आविर्भावाची आहे. त्यांना कुठंतरी सांगणं गरजेचं आहे की बाबांनो हे सहकारातलं इलेक्शन आहे, त्यामुळे ह्याचे संदर्भ कुठेही जुळू शकत नाही. तुम्ही आजही माहिती घ्या की या ठिकाणी आजही 9,500 जे मयत सभासद आहेत त्यांच्या वारसांच्या या ठिकाणी नोंदी केलेल्या नाहीत. या ठिकाणी जे जवळचे त्यांचे वारस आहेत, जे त्यांच्या अधिकारामध्ये किंवा त्यांच्याशी एकनिष्ठ आहेत, अशाच लोकांना त्या ठिकाणी वारस नोंदी करून या ठिकाणी जवळपास 38,000 ही संख्या आहे, सभासद संख्या. 32,000 फक्त मताला आले तर त्यात जवळपास 2,500 ते 3,000 सभासद मयत आहेत, त्यांच्या आजही वारस नोंदी केलेली नाही. त्यामुळं 9,500 सभासद 9,000 यात आले तर रिझल्ट काय लागेल तुम्ही पण बघताय. आणि हे सभासद त्यांनी सगळे केलेले सभासद आहेत, त्यात आम्ही एकही केलेला सभासद नाही. त्यात सुद्धा आज 10,000 सभासदांनी या ठिकाणी त्यांच्या विरोधात कौल दिले. त्यामुळे एवढं हुरळून जाण्याची पण काय फार गरज आहे असं मला वाटतं. आणि या ठिकाणी मुळातच तुमच्या माहितीसाठी सांगतो, सहकारामध्ये इलेक्शन लावणं हीच फार मोठी गोष्ट असते. पण किमान नाही म्हणलं तरी त्यांच्या विरोधात या ठिकाणी 170 अर्ज आले. तर त्यामुळं या ठिकाणी आपल्याला लक्षात येतंय की आजपर्यंत ज्या कारखान्याचं इलेक्शन लागलं नाही त्या ठिकाणी आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर अर्ज आले आणि आम्ही ताकदीनं लढलो.
पण शेवटी यामध्ये काय आहे, मतदार कोण हे ते ठरवतात. जसं जनरल इलेक्शनला तुम्ही सिलेक्शन करू शकत नाही आणि हार्डली 7% मतदार हा विधानसभेतला आहे या इलेक्शनला. अजून 93% मतदार हे ह्या इलेक्शनमध्ये विधानसभेतली बाजूलाच आहे. 5 तालुक्यात कडेगावचा काही संबंध नाही, दक्षिणेतला काही संबंध नाही, काही खटावचा भाग आहे त्याचा सुद्धा काही या ठिकाणी संबंध नाही.
घोरपडे साहेब, एकाच एक उमेदवार असते तर काही फरक पडला असता?
निश्चित थोडासा फरक पडला असता. आम्ही 12,000 मतापर्यंत गेलो असतो, जे 10,000 विरोधात मतं गेली ते खाली आले असते. त्यामुळे इलेक्शन आणखी घासलं असतं.
सुरुवात तर चांगली झाली.
100%. त्यातनं जे आम्हाला काय अचीव करायचं होतं ते या ठिकाणी सभासदांच्या दृष्टिकोनातून आम्ही केलं. मला काय कुठं चेअरमन व्हायचं नव्हतं, माझ्या घरात मला सत्ता घ्यायची नव्हती आणि आम्ही लढलो ते सभासदांसाठी लढलो. हे लढले ते स्वतःच्या कुटुंबासाठी लढले. आता आमच्या सरकारमध्ये सुद्धा बऱ्याच सहकारी संस्था आहेत, त्यामुळं असं काही फार मोठा काही बदल होईल असं मला काय वाटत नाही.
दादा, रोहिणी खडसेने तुम्हाला उघड उघड ट्विट केलेलं होतं, तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता?
त्यांना मी एकच सांगू इच्छितो की त्यांना सहकारातलं जर काय कळत असेल तर त्यांनी असं ट्विट करणं हे फार चुकीचं आहे. आणि जर कळत नसलं तर ठीक आहे, म्हणजे समजत नाही म्हणून केलेलं असावं.
स्थानिक निवडणुकामध्ये इथून पुढे तुमची एकदाची ही भूमिका असणार का?
100% आमची भूमिका पक्षीय असणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था का तर तिथं कमळ चिन्ह आहे. सरकार काय कुठंच आपण काय चिन्हावर इलेक्शन होतच नाही, त्यामुळं ते इलेक्शन ऑब्व्हियसली होणारच आहे, म्हणजे पक्ष म्हणूनच होणार आहे. आणि पक्षालाही कळतं इथं ताकद कोणाची आहे, त्यामुळे त्या पद्धतीनं बाकीच्या अडचणी मला काय वाटत नाहीत. त्यामुळे
दादा, सभासदांनी कौल देऊन तुम्हाला निवडणूक लढवण्यासाठी आग्रह केला होता. आता इथून पुढचं जे सह्याद्री कारखान्याच्या संदर्भात तुमचा काय अजेंडा राहणार आहे? तुम्ही सभासदांसाठी काय आग्रह धरणार, म्हणजे कशा पद्धतीने तिथे हे करणार?
आमची यामध्ये भूमिका राहणार आहे की जे आज 9,000 सभासद यांनी वारस नोंदीपासून वंचित ठेवले, त्यांना त्यांचा मूलभूत अधिकार आहे वारस होण्याचा, तो अधिकार त्या ठिकाणी आम्ही मिळवून देणार आहे. त्यांनी जो शब्द दिला आहे की काय नाही, आम्ही एप्रिलपासून तुम्हाला फ्री साखर देणार आहे, ती साखर आम्ही फ्री द्यायला लावणार आहे. त्याच पद्धतीनं आज कारखान्याचं जे एक्सपान्शन चाललेलं आहे, आज तुम्ही जर बघितलं तर फार 3 वर्ष झालं जवळपास एक्सपान्शनचं काम चाललंय, आजपर्यंत ते पूर्ण झालेलं नाही. शेवटी हा पैसा सभासदांचा आहे आणि त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी शासन स्तरावर या गोष्टींची चौकशी लावणी असेल किंवा त्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी सभासदाच्या हिताचा विषय त्या ठिकाणी आम्ही ताकदीनं उतरणार आहे.